नमस्कार, आपण पाहताय न्यूज इम्पॅक्ट. आता बातमी पाहूया लखनौमधून. लखनौ आंबा महोत्सवात गोंधळ, हापूससाठी हाणामारी, दशहरीचे डबे उडाले हवेत. देशभरात महागाईने माणूस पोळत असतानाच लखनौच्या आंबा महोत्सवात जनतेचा हापूसवर जीव झुंजवताना दिसला. आंबा खरेदी करण्यासाठी आलेल्या मंडळींनी आंब्यापेक्षा अधिक रस हाणामारीतच दाखवला. महोत्सवाला अक्षरशः कुस्तीचे स्वरूप दिले. प्रसिद्ध दशहरी आंब्याच्या स्टॉलवर अचानक गर्दी उसळली आणि कुणी आंब्यासाठी ओरडू लागलं, कुणी थेट टोपलीत हात घालू लागलं. एका गृहिणीने तर एका तरुणाच्या हातातला हापूस हिसकावून घेतला आणि तोंडाकडे नेत असतानाच दुसऱ्या आजीबाईंनी तो आंबा हवेतच पकडून आपल्या पिशवीत टाकला. उपस्थितांनी याला फळ उडव फळ झडव प्रकार म्हणत एकच जल्लोष केला. या बाबतीत आयोजकांचे स्पष्टीकरण असे आहे की आम्ही फळ प्रदर्शन ठेवलं होतं, फळ युद्ध नाही, असं आयोजक मंडळाचे एक सदस्य सांगताना थकलेले दिसले. त्यांनी अजून पुढे असं सांगितलं की यावर्षी आंबा मोफत चाखायला दिला होता, पण लोकांनी चव चाखण्याऐवजी बॅगाच भरायला सुरुवात केली. सतर्क नागरिकांचा इशारा, जर पुढच्या वर्षी लिची महोत्सव झाला तर आम्ही हेल्मेट घालूनच जाऊ, असं एका सतर्क नागरिकाने स्पष्ट केलं. आता पुढच्या महोत्सवात फळ खाण्याआधी सुरक्षित अंतर आणि साहित्य हाणामारीपासून दूर ठेवा असे बोर्ड लावावे लागणार आहेत असं वाटते. फळ खाण्याऐवजी फळ उडवणाऱ्यांच्या या महोत्सवाने देशभरातील महोत्सवप्रेमी जनतेला एक नवीन मानदंड दाखवला आहे. कायम आंबट असो, पण भिडावा बिंदास.